नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आवाजात आज खूप बदल आहे, कारण तब्येत खूप डाऊन होती माझी. आज थोडंसं बरं आहे, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करायला चालू केलेलं आहे. कारणही तसंच होतं, अचानक पुण्याला जावं लागलं, त्यामुळे व्हिडिओ आलेले नाही आहेत आपले. पुण्याला गेल्यानंतर तुळशीबाग, रविवार पेठ, भोरीआळी भरपूर फिरलेलो आहेत आपण. आणि तुळशीबागेमध्येही वेगवेगळ्या प्रकारची पानं, फुलं आणि वेण्या होत्या आणि त्याचा क्लिप घेण्याचा मोह आवरलेला नाही, कारण आमच्या धाराशिवला हे मिळत नाही. कमळाची फुलं सुंदर सुंदर होती. आणि त्यानंतर आम्ही तुळशीबागेमध्ये, भोरीआळीमध्ये आणि रविवार पेठेमध्ये भरपूर खरेदी केलेली आहे. आणि काय खरेदी केलेली आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रविवार पेठेमध्ये पितळ गल्लीमध्ये शूट करणं शक्य झालं नाही, त्यामुळे घरी आल्यानंतर मी हे सगळ्या वस्तू काढलेल्या आहेत. तर हे दाखवते ती आमची माऊ आहे, म्हणजे माझी भाची आहे मानसी. तर ह्या आहेत घंट्या, पितळाच्या घंट्या आहेत आणि प्लेन घेतल्या नाही मी, थोडेसे डिझायनर घेतले. ह्यावरती कोरीव काम आहे, तुम्ही पाहताल. आणि ह्याची साखळी देखील प्युअर पितळाची आहे. आम्ही मेजरमेंट करून, म्हणजे मी मेजरमेंट नेलं होतं माझ्या मंदिराचं घरातल्या, त्या पद्धतीने आम्ही ती साखळी घेतलेली आहे. अतिशय सुंदर अशा घंट्या मिळाल्या आणि जवळजवळ 6 फूट आम्ही साखळी घेतली, म्हणजे 3-3 फूट मी दोन्हीकडे मेजरमेंट घेतलं होतं. आणि नंतर हे आहेत बघा कमळ दिवे आणि ह्याची मधली जी नळी असते ना ती निघते. तुम्ही फुलवाती देखील लावू शकता किंवा तेलाचा देखील दिवा लावू शकता. ते मी 6 घेतले. आणि हा आहे एक वेगळ्या प्रकारचा कोरीव काम केलेला पितळाचा तांब्या. श्रावण महिन्यात महिनाभर महादेवाला पाणी घालण्यासाठी जायचं समोरच्या मंदिरात, म्हणून मला फार आवडला हा, त्यासाठी घेतलेला आहे. किंवा इतरही आपण देवाला नैवेद्य वगैरे दाखवताना वापरू शकतो. हे जे आहे ते नळीचं भांडं देवांना जलाचा किंवा दुधाचा अभिषेक घालण्यासाठी किंवा महादेवाला अभिषेक घालण्यासाठी. नंतर उदबत्तीचं स्टँड आहे कमळाच्या आकाराचं, हे मला फार आवडलं, एकदम जड असं आहे, भरीव. नंतर हे कापूरची आरती करण्यासाठी माझ्याकडे छोटं होतं म्हणून मी थोडं मोठं आणलं. घंटी देखील माझी जराशी खराब होऊ लागली होती म्हणून मोठी घंटी आणली. नंतर पंचारतीचं हे भांडं आहे किंवा पंचारती करण्यासाठीचं हे आहे. तर ह्याचा दांडा आहे सागवानी, माझ्याकडचा पितळाचा होता, पंचारती करताना तो गरम व्हायचा. नंतर हे आहेत कुबेर दिवे, फार आवडले, ह्याचं महत्त्व खूप आहे. पौर्णिमेला आपण पाहणार आहोत ह्याची कोणती सेवा करायची असते ती. ते 2 घेतले. आणि नंतर गळती, तर गळती पण माझ्याकडं 3 होत्या, त्यातली एक खराब झाली. आता आपल्याला श्रावण महिन्यात 3 अभिषेक करायचे असतात म्हणून एक गळती आणली. नंतर हा आहे अष्टलक्ष्मी दिवा, ह्याचं महत्त्व मी तुम्हाला शुक्रवारी सांगते, कारण ह्याची पूजा शुक्रवारी करायची आहे. भरभक्कम असा मोठा दिवा आहे आणि 8 लक्ष्मी आहेत त्याच्यावरती.
नंतर हे आहेत फुलवाती लावण्यासाठी मोराच्या आकाराचं स्टँड दिव्यांचं, हे दोन घेतले मी दिव्याच्या पूजेला पण आणि दिवाळीत पण त्याचा उपयोग होणार आहे. नंतर महालक्ष्मीची मूर्ती फारच आवडली माझ्या बहिणीला आणि मला, ती घेतलेली आहे. महालक्ष्मीची मूर्ती माझ्याकडे नव्हती. नंतर हे ताट आवडलं, देवासाठी जेवायला होईल किंवा आरतीसाठी होईल म्हणून. आणि नंतर हा आम्ही शोधून शोधून सापडलेला आहे अष्टलक्ष्मी कलश. ह्याच्यासाठी आम्ही जवळजवळ 1 तास फिरलो, कारण आम्हाला असाच हवा होता. ह्यावरती 8 प्रकारच्या लक्ष्मी आहेत, तुम्ही पाहताल. आणि पितळाचे मिळायला लागले होते आम्हाला, पण आम्हाला तांब्याचाच हवा होता. आणि ते थोडंसं साऊथ इंडियन टाईप पण होते, नाही आम्हाला महाराष्ट्रीयनच हवा होता म्हणून तो आम्ही शोधून शोधून आणलेला आहे. नंतर हे आहेत सगळ्या प्रकारचे छाप. ह्याच्यासाठी आम्हाला मंडईमध्ये जावं लागलं, हे आम्हाला तुळशीबागेत अवेलेबल झाले नाहीत. तर सत्यनारायणाची पूजा असू द्या, दिव्यांच्या पूजा असू द्यात किंवा आपल्या महादेवाची रुद्रपूजा असू द्यात, हे सगळे छाप आपल्याला उपयोगाला येणार आहेत. कमळाचं छाप आहे जे आपण उंबऱ्याच्या साईडला काढू शकतो, किंवा हे आहे मल्हार फूल म्हटलं जातं, मार्गशीर्ष महिन्यामध्ये मल्हारीची सेवा जेव्हा होते तेव्हा. नंतर हे आहे समईचं रांगोळीचं छाप आहे आणि ही आहे अष्टलक्ष्मी रांगोळी. ह्याचं देखील खूप महत्त्व आहे, ह्याची मी माहिती शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि आपण अष्टलक्ष्मी कलश पूजन देखील करणार आहोत, अष्टलक्ष्मी दिवा पूजन आणि त्याचसोबत अष्टलक्ष्मी रांगोळी. त्यानंतर भरपूर अशी सगळी खरेदी झालेली आहे आपली. आणि ह्याच्यासाठी बरं का गर्दीमध्ये शूट करणं जमलं नाही, करायचं होतं तिथे आम्ही भरपूर लोक होतो. हे सगळं पितळेचं रविवार पेठेमध्ये घेतलं. त्यानंतर तुळशीबागेमध्ये आम्हाला हे वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र मिळाले बरं का, अगदी सुंदर बरं का, पाहिजेल ते कलर होते, पण मला बऱ्यापैकी लाल कलर लागतो, लाल आणि पिवळा आणि हिरवा. तर त्यामध्ये मी चौरंगाच्या आकाराचे ही चौकडी काही घेतले, गोल काही घेतले, त्याचसोबत निळ्या रंगाचं घेतलं लक्ष्मी व्यंकटेश सेवा करण्यासाठी. आणि हे आपल्याला लक्ष्मीपूजनाला होईल, कोणत्याही प्रकारच्या पूजेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे घेतलेले आहेत. आणि सुंदर असं मी नंतर महाराजांच्या फोटोखाली घालण्यासाठी मला पिवळ्या रंगाचंच हवं होतं, ते पण मिळालं मला. नंतर गणपती बाप्पांचं पितांबर मिळालेलं आहे सुंदर असं. आणि हे ना माझ्याकडून राहिलं होतं शूट करायचं, हे मी परत केलं. तर हे ना एक वेगळ्या प्रकारचे दिवे घेतले आम्ही. अष्टलक्ष्मी कलश जिथे घेतला तिथेच हे दिवे घेतले. तर ह्या दिव्यांवरची अशी माहिती आम्हाला त्या देणाऱ्यांनी सांगितली की ह्या एका दिव्यावर शंख आहे आणि एका दिव्यावर आहे चक्र, तुम्ही पाहताल. आणि ही जोडी दिवा लावावा लागतो नेहमी शंख आणि चक्राचा. जेव्हा जेव्हा विष्णूची किंवा कृष्णाची किंवा पांडुरंगाची सेवा असते तेव्हा तेव्हा हे दिवे लावले जातात.
असं त्यांनी महत्त्व सांगितलं आहे. आणि आपलं श्रावण महिन्यामध्ये लक्ष्मी आणि कृष्ण नंतर विष्णूची सेवा असतेच असते, त्यामुळे मी हे दिवे सोडले नाहीत, आवर्जून घेतले. आणि त्याचसोबत आपले वस्त्र एक प्रकारचे राहिले होते दाखवायचे, ते देखील मी दाखवती आहे. तर हे वस्त्र मोरिया गोसावी चिंचवडला तिथे माझ्या मुलीने घेऊन ठेवले होते. तर पांडुरंगाचे वस्त्र आहेत. आम्हाला देवाचे वस्त्र तुळशीबागेत मिळाले नाहीत बरं का. तुळशीबागेत की नाही देवाचे लहान लहान आकाराचे वस्त्र नव्हते, त्यामुळे मोरिया गोसावीला सगळ्या प्रकारचे वस्त्र मिळतात म्हणून माझ्या मुलीने घेऊन ठेवले होते. तर हे सगळ्या देवांचे झाले. मी तिला सांगितलं होतं कोणत्या देवाला काय घ्यायचं. तर विठ्ठल रुक्मिणीला, विठ्ठलाला तिने धोतर सदरा घेतला आणि रुक्मिणीला साडी, नंतर आहे ब्लाऊज आणि साडीचा पदर आहे. विठ्ठलाला मुकुट देखील घेतला आणि कृष्णाचा आहे हे वस्त्र. कृष्णाचे सगळीकडेच अवेलेबल होतात आणि इझिली. नंतर गणपती, अन्नपूर्णा माता ह्यांना सगळ्यांनाच घेतले वस्त्र एकाच रंगाचे. एक सेट मागवला मी पूर्ण. आता मला वाराप्रमाणे वस्त्र घ्यायचे होते देवांना, पण ते अवेलेबल झाले नाहीत. आम्ही बऱ्यापैकी फिरलो. आता ह्याच मापाचे मी इथे कपडा घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या वारांचे वस्त्र शिवून घेणार आहे. त्यामुळे हे आता इझिली आपल्या देवांना वाराप्रमाणे वस्त्र आपल्याला परिधान करता येतील. मेजरमेंट नसल्यामुळे आपल्याला सांगता येत नव्हतं टेलरला की कसे शिवायचे आहेत, पण आता हे छान मेजरमेंट मिळालेलं आहे. आता आपण सगळ्या रंगांचे वेगवेगळ्या रंगांचे वस्त्र देवांना रोजच्या रोज परिधान करणार आहोत. आणि उद्या आहे दिव्याची अमावस्या, खूप महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, कारण भरपूर प्रकारचे दिवे मी आणलेले आहेत आणि ते पूजन कसं करायचं, नैवेद्य कोणता दाखवायचा, नंतर आपण सोमवारचा रुद्र, महारुद्र, लघुरुद्र सगळ्या सेवा आता रोजच्या रोज घेणार आहोत. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, शेजारची बेल घंटा देखील क्लिक करा, म्हणजे कोणता व्हिडिओ मिस होणार नाही. आणि त्याचसोबत की नाही वस्त्रांसोबत हे मी माळा पण आणल्या होत्या. आता आपल्याला गणपती गौरीमध्ये उपयोग होतील कोणत्याही कारणाने, कारण हे खूप आवडलं आम्हाला. हे वॉशेबल आहे आणि एकदम ह्याची क्वालिटी पण छान होती, रिजनेबल रेटमध्ये मिळालेलं आहे आपल्याला, म्हणून आम्ही तुळशीबागेतून हे घेतलेलं आहे. तर छान छान वस्तू मिळालेल्या आहेत. माझी केलेली ट्रीप मला एकदम फायदेशीर ठरलेली आहे, कारण ह्या वस्तू आम्हाला इकडे अवेलेबल होत नाहीत आणि त्यामुळे ह्या सगळ्या वस्तू मी घेऊन आलेल्या आहेत. त्याचा मी कुठे कुठे वापर करणार आहे, कसा कसा करणार आहे पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन माहितीसोबत, नवीन रेसिपीजसोबत, नवीन देवपूजेसोबत. आणि वस्तू कशा वाटल्या ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.